भजी तळून झालेले आहेत, कसे झाले ते नक्कीच सांगा. आणि ह्या ओव्याच्या पानांच्या भजी आहेत, अगदीच अशा कुरकुरीत झालेल्या आहेत पहा, अगदी कुरकुरीत एकदम पानांचे झालेले आहेत. आणि याचा स्वाद पण खूप छान लागतो, कारण हे ओव्याचे आहेत आणि हे पोटाला खूप छान असतात. पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, तर म्हटलं चला आज भजीच करूया. कर devyani's kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ओव्याची भजी बनवणार आहोत. माझी मुलगी आहे, तिला कुकिंगची फारच आवड आहे. आज तिलाच बनवायची आहे भजी. त्यासाठी आपण ओव्याची पानं घेतलेली आहेत. ही ओव्याची पानं मी धुवून घेतलेली आहेत. 10-12 ओव्याची पाने आहेत. त्यासाठी लागणार आहे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा बेसन पीठ, मीठ, लाल तिखट. सगळ्यात प्रथम आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट. लाल तिखट हे आपल्या आम्ही टाकते, म्हणजे लहान मुलं असतील तर त्याप्रमाणे आपण टाकायचे. मीठ टाकले, चवीनुसार मीठ टाकायचे, थोडासा सोडा टाकायचा आहे आणि ओवा असा हातावरती कुस करून टाकायचा आपण, म्हणजे त्याने स्वाद चांगला येतो. थोडंसं जिरं स्वादानुसार आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घ्यायचे. मिक्स कर, सर कर. त्याच्यामध्ये गुठळ्या राहू नयेत म्हणून एकसारखं ढवळत राहायचं ते. हाताने केलं तरी चालेल किंवा जर तसं नाही करायचं, असं कर. एकसारखं बॅटर तयार करायचं आहे पातळ असं. एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आपण. तेल गरम होत आले, जास्त कडकडीत पण नाही करायचे, पहिलं चेक करायचे. ओव्याची पानं ह्या बॅटरमध्ये अशी डीप करून तळायचे. या भजी फारच खुसखुशीत होतात आणि खूप छान लागतात, टेस्टी.
तळताना सुद्धा फारच खमंग वास येते, कारण ते ओव्याचीच पानं आहेत ना. असं थोडं थोडं करून एका बॅच दोन बॅचमध्ये करायचे. ओव्याची भजी अशी ब्राऊन कलरची झाली गोल्डन की काढायची. भजी अगदी कुरकुरीत तयार झालेली आहे. पुढची बॅच परत करायची.